श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण एकदम सोपी अशी रेसिपी बनवणार आहोत, जी रेसिपी महाराष्ट्राच्या घराघरात मधून एक वेळेस तरी बनतच असते. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. इथे मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2-3 वेळेस आणि 10 मिनिटं भिजत ठेवलेले होते. एक टोमॅटो घेतलेला आहे, मटर घेतलेले आहेत हिरवे, कांदा, शेंगदाणे घेतलेले आहेत साल्ट काढून, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण पोह्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. पोह्यामध्ये मीठ चांगलं मिक्स करून घेऊयात, कारण जेव्हा कढईमध्ये टाकतो तेव्हा आपल्याला बरोबर व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्यामुळे अशा प्रकारे मिक्स केलं की बरं पडतं. इकडे कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापायला. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये जिरा मोहरी टाकून घेऊयात. आपल्याला असं वाटतं की ही तर खूप इझी रेसिपी आहे, पण बरेच असे नॉन महाराष्ट्रीयन आणि जे शिकाऊ असतात त्यांना प्रत्येक स्टेप बाय स्टेप कुठलीही रेसिपी असू दे, सोपी किंवा अवघड, ती स्टेप बाय स्टेप बघितलं तरच त्यांना ती आयडिया येते. आपल्याला हे येतं म्हणून आपल्याला वाटतं की हां ही इझी आहे, पोहेच तर बनवलेत, पण असं नसतं. जे शिकाऊ असतात त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे, किंवा जे नॉन महाराष्ट्रीयन आहेत ज्यांना महाराष्ट्रीयन डिश आवडतात त्यांच्यासाठी ही अशा रेसिपी खूप उपयुक्त पडतात. आता आपण तेलामध्ये हिरवी मिरची टाकूयात. हिरवी मिरची थोडीशी फ्राय झाली की आपण कांदा टाकून घेऊयात. कांदा पण चांगला आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण टाकलेला आहे मी. आता हे सगळं आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. या स्टेपला शेंगदाणे टाकूयात. महाराष्ट्राची खूप फेमस रेसिपी आहे. कांदा पोहे पण बोलतो आपण याला. आता मी इथे मटर टाकलेला आहे आणि दाळवं पण टाकलेलं आहे. मग अशी मी तुम्हाला दाखवायला विसरली साहित्य दाखवते वेळेस. दाळवं मी थोडंसं भिजत ठेवली होती. आता आपण हे सगळं चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत.
हळद टाकूयात. तुम्ही याच्यात लाल मिरची पावडर पण टाकू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर, किंवा आणखीन तिखट पाहिजे असतील तर, पण मी टाकत नाही कारण थोडासा कलर असा पोह्याचा चेंज होतो. जो पिवळसरपणा येतो पोह्याला तो थोडेसे लालसर असे दाखवतात, त्यामुळे मी हिरवी मिरची जास्त टाकलेली आहे. आता आपण या स्टेपला पोहे टाकून घेऊयात. आता पोहे आपण चांगले असे मिक्स करून घेणार आहोत मीडियम फ्लेमवरती. बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे पोह्याला. आणि पोह्यामध्ये टोमॅटो नेहमी शेवटीच टाकायचा, कारण जेव्हा आपण पोह्यामध्ये बाकी मसाले टाकले त्यावेळेस टोमॅटो टाकला तर पोह्याला असं पाणी सुटल्यासारखं होतं. त्यामुळे पोहे पूर्ण बनवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकायचा. बघू शकता तुम्ही अगदी 10 मिनिटात आपले पोहे बनवून तयार झालेले आहेत. कोथिंबीर टाकूयात. आता आपण हे चांगलं परत मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला याला एक वाफ काढून घ्यायची आहे. यावरती मी एक प्लेट झाकते आणि जस्ट 1-2 मिनिटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आपले मस्त असे पोहे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही एकदम सुटसुटीत असे मोकळे पोहे झालेले आहेत. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.